हो या. हो, नीट घे. अरे थांब. त्याला विचारायचं ना बाहेर. ए, कुठं पिला? हा, तू दोघं बी तुम्ही. तो कोण उगलेचं नाव काय? तुला काय वाटलं नाही का एवढे चार लोक मेले तुझ्यामुळे? लायसन नाही. सहा वर्षाचं बाळ मेलं, तुला काय वाटलं का? बाळ ए बाबा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.